अजित पवार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी पक्षाचा अजित दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी पक्षाचा.
करायचं काय? नसबंदी या भटक्या कुत्र्याचं करायचं काय? कुत्र्याचं करायचं काय?
या भटक्या कुत्र्याचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो.
तर आजचा जो कार्यक्रम जो आहे त्याच्यामध्ये बोट जे आहे ते आपलं वाटप करायचे आहे. त्याच्यामध्ये मला वाटतं न्यूक्लियस बजेटमधून आदिवासी विभागातर्फे तुम्हाला वाटप करण्यात येत आहे. ही एक चांगली योजना आहे आणि त्याचा तुम्ही लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो सर्वांना. अशा एक छोटीशी योजना आहे, त्याच्या असंख्य योजना तुमच्यासाठी आहे. आदिवासी लोकांसाठी खूप योजना आहे, त्यात कातकरींसाठी पण आणखी जास्त योजना आहे. त्यासाठी राज्यपाल महोदयाच्या अध्यक्षतेखाली आपण मागे एक कातकरी उत्थान अभियान राबवतो आहोत.
आज निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे तो एक ऐतिहासिक असा निर्णय दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह घड्याळ हे अजितदादांना मिळाल्यामुळे अतिशय मनापासून आनंद होतोय.
सर्व जाऊन तिथे मोजमाप घेतली, असलेल्या अंदाजपत्रकामध्ये आणि त्याच्यामध्ये जी तफावत दिसली ती भयानक तफावत दिसली. 2 फूट उंचीचा हॅलिपॅड त्या ठिकाणी 6 इंच पण नाही, काही ठिकाणी काहीच लेवल केलेलं आहे. रस्ते पण तशाच प्रकारचे 1 फूट उंचीचे दाखवले आहेत, पण 6 इंचाचे उंची दाखवले आहे. रस्ते आत्ताच घुशीने पोखरले आहेत, ते फोटो तुम्हाला देतो की घुशीने रस्ते पोखरून आतला असलेली जी माती घुशीने काढलेली आम्ही बघितली. म्हणजे हे काम टेम्पररी तात्पुरतं काढून त्याच्यावर 2.25 कोटी रुपये खर्च केलेले आहेत.
अशा पद्धतीने सर्वसामान्य जनतेचा, सर्वसामान्य नागरिकांचा कर रूपाने दिलेल्या पैशाची जर एक कार्यकारी अभियंता उधळण करत असेल, उधळपट्टी करून स्वतःची तुंबडी भरत असेल, तर त्या विरोधात आम्ही आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे.
नाही, आमच्या महायुतीचं सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये निधी गावागावामध्ये ग्रामस्थांच्या मागणीनुसार आम्ही त्या त्या विकास कामासाठी निधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे नांदगाव आमच्या गावामध्ये लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून, भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून, राणेसाहेबांवर विश्वास ठेवून आम्हाला हक्काची आमची ग्रामपंचायत दिली आणि तेव्हा आमच्या सदस्यांनी, आमच्या सरपंचपदाच्या उमेदवारांनी, आमच्या उपसरपंचांनी जे जे शब्द दिलेले ते सगळे शब्द पूर्ण करण्याचं काम आम्ही सगळेजण आमच्या माध्यमातून करतोय आणि त्याचंच प्रतिबिंब तुम्हाला विविध ह्या भूमिपूजनातून आपल्याला दिसत आहे.
स्पीकर सर, आज तारीख 7, काल सुटी आशिल्ली. कालचो the Goan म्हणटाचेर एक एडीट आयला, Tawadkar must explain charge against Gawade or allow discussion. Speaker sir, हांवें परतें एडजर्नमेंट मोशन मूव केलां.
नाही.
ना ना स्पीकर सर, एक मिनिट, एक मिनिट, एकूच सेंटन्स वाचून दिता. By not allowing a debate on his own charge of misappropriation, Tawadkar has sent a wrong message unbecoming of a ceremonial head of the house. Not allowing a discussion on the issue meant that the speaker has buckled under political pressure.
हांव सांगता.
Speaker sir, एक मिनिट, एक मिनिट. आमी मागता ते इतलेंच, तुमी explain करा, नाजाल्यार
Speaker sir, speaker sir,
एक मिनिट बसून घ्या, बसून
डिस्कशन
under rule
घ्या.
घेया.
69,
हांव सांगता, एडजर्नमेंट मोशन आमी डिजअलाव केल्लें आसा, कारण एक नियमानुसार एक दिसाक दोन हे हाडपाक हाडूंक शकना.
ऑन what ground? ना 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 स्पीकर सर, ना ना, तशें न्ही, ते हें प्रोसिजर सांगनाकात.
बी
तुमी डिस्कशन करतले काय इन्क्वायरी जातली तें सांगा.
speaker sir, तुमीच सांगपाक जाय, तो कोण सांगपी कितें कर आनी कितें नाका तें.
तो पॉयंट नाजाल्यार हांव दोडायत रावतलो हें.
You are the head of the house, तुमीच सांगपाक जाय.
ना, you may be head of the house, you can't speak like this.
बसून घेयात. B one one B
This you are shooting yourself in the foot. हाजेर बरयल्लें आहा फुडें, the
one B one B
speaker sir, तो पेपराचो रेफरन्स घेवन सांगूंक शकना.
speaker has shot himself in the foot म्हणून.
अंडर रूल 69 तुमी सांगला सांगलें.
स्पीकर सर, रूल 69 मागीर येता, 68आच्या अंडर हांवें हें मागलां.
B Shri Venzy Viegas.
नमस्कार, मी डॉक्टर दिगंबर गीते, प्राणीमित्र आहे. वेदा जनजागृती मंचाच्या मार्फत मोकाट जखमी जनावरांवर वेदा जनजागृती मंचातर्फे मोफत उपचार करण्यासाठी आमची एक टीम तयार केलेली आहे. हे जे भटके जनावर आहेत, मोकाट आहेत, शहराच्या हद्दीमध्ये, गावच्या हद्दीमध्ये जे जनावरं फिरत असतात आणि ते जखमी होतात, मग त्या जखमी जनावरांना उपचार करण्यासाठी अशी देखभाल, अशी टीम अवेलेबल नसल्यामुळे आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपली रेस्क्यू टीम तयार केली आहे. आणि जेव्हा वेळ मिळेल आपला काम सांभाळून, दवाखान्याचं काम सांभाळून जेव्हा मिळेल तेव्हा अशा प्राण्यावर आम्ही मोफत उपचार करत असतो.
आता मी पंचायतीत नाही इलय नी म्हटलं माका आता काय घर मिळत नाही. मी रडत पाटी इलय किती खेपा तरी. मग माका कोणाचा आधारच नाही तर मी घर कसला बांधू? आणि यंदाच्या पावसात काय माका घरात रवक पण नको होता आणि कायच माझा मार्गच नव्हतो कुठलो. मग त्या नेमका दया येली म्हणून माका म्हटलं आणि तू घाबरू नको, मी देतय तुमका सुमार असा कोपट बांधून, आजी तू या करू नको.
फक्त पैशाची श्रीमंती असून उपयोग नाही, मनाची पण श्रीमंती असली पाहिजे. आणि त्याचं उत्तम उदाहरण आज आमच्या संजय देसाईजीने या कार्याच्या निमित्ताने दिलेली आहे. सन्मान्य राणे साहेबांच्या कार्यकर्त्याची खरी ओळख काय असते, तर जो सामाजिक आणि विधायक आणि समाजामध्ये लोकांची जो सेवा करतो आणि जे गुण, हे गुण ज्या कार्यकर्त्यांमध्ये आहे त्याला सन्मान्य राणे साहेबांचा खरा कार्यकर्ता म्हणतात.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.